तर मॅडम आता जे आपले या या ठिकाणी कानापाटा या ठिकाणी जे महाआरोग्य शिबिर चालू आहे या आरोग्य शिबिरासाठीच नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे दुसरा प्रश्न की या ठिकाणी किती डॉक्टर किती सर्जन किंवा इतर जे स्टाफ जो केलेला आहे त्याचं अरेंजमेंट कसं केलं आणि तो फक्त स्थानिक आहे की बाहेरनं मागवलेला आहे याच्या संदर्भामध्ये तुम्ही माहिती द्या नमस्कार मी डॉक्टर वर्षा पाटील मी काय तर या ठिकाणी आपण एकोणीस तारखेपासून आणि आमदार साहेबांच्या वाढदिवस निमित्त एकोणीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत कॅम्प महाशक् शिबिर शिबिराचे आयोजन केलेले आहे तर यामध्ये आपले सर्व शासकीय हॉस्पिटल्स जिल्हा शल्य चिकित्सक रुग्णालय आणि त्यांचा पूर्ण स्टाफ इन्वॉल्व्ह झालेला आहे तर त्याप्रमाणे आपल्या इथे साधारण पाचशे डॉक्टर्स आता कार्यरत आहेत एकूण आपले पस्तीस ते सदतीस विभाग कार्यरत आहेत वेगवेगळे त्यामध्ये सर्व तज्ज्ञ अवेलेबल तज्ज्ञ डॉक्टरांची टीम जी सर्व खासगी हॉस्पिटल्समधून ते तळगा तळेगाव आणि पी सी एम सी एरियामधले सगळे खासगी डॉक्टर्स पुण्यातले काही नामांकित हॉस्पिटल्सची करतात काही डॉक्टर्स असे सगळे डॉक्टर्स आता अवेलेबल आहेत साधारण पाचशे डॉक्टरांची ते टीम आहे आणि रोज आपण तीन तीन दिवस झाले आपण साधारण तीन हजार लोकांची रोज तपासणी अगदी मोफत होत आहे तपासणीनंतर त्यांना औषध पूर्णपणे मोफत दिला जात आहे त्यांना काही बाकीचे उपकरणे किंवा गोष्टी मोफत अवेलेबल केल्या गेल्या आहेत त्यानंतर त्यांच्या पैकी काही रुग्णांना जर शस्त्रक्रियेची गरज असेल तर त्या प्रकारच्या तशा शस्त्रक्रिया पण आपण त्यांना यास आल्यानंतर लगेच ते अरेंज करून त्याच दिवशी खऱ्या तारीख देऊन त्या त्याच्या तारखेच्या दिवशी करून घेतल्या जाणार आहेत त्याही अगदी मोफत करून केल्या जाणार आहेत तर यामध्ये सर्व शासकीय रुग्णालय आणि सर्व खाजगी रुग्णालय निर्मल आहे तर याप्रमाणे आपण अशी अरेंजमेंट केलेली आहे हा कॅम्प अठ्ठावीस तारखेपर्यंत चालणार आहे त्यासोबतच नवीन आलेल्या हॉस्पिटलमध्ये आता बरेचसे वेगळेवेगळे युनिट्स कार्यान्वित होत आहेत सोनोग्राफी विभाग जो आधी इथे नव्हता त्या सोनोग्राफी विभाग चालू होत आहे सी टी स्कॅनचा विभाग ॲड झालेला आहे तोही चालू होईल डायलिसिस विभाग ॲड झालेला आहे ब्लड स्टोरेज मी तयार झालेला आहे आपले ऑपरेशन थेटर स्टार मॉडेलवरती कार्यान्वित होत आहेत भविष्यात असे सगळ्या भविष्यात आपण लवकरच चालू करण्याचे नियोजनसुद्धा केलेले आहे तर या कॅम्पमध्ये साधारण तीन तीन हजार लोक आपण रोज चेक करत आहोत आणि त्यातल्या सगळ्या लोकांना फ्री मेडिसिन गरजूंना फ्री शस्त्रक्रिया किंवा इतर ज्या हातशे वगैरे जे पेशंट आहेत त्या त्या हॉस्पिटल्सची कॉर्डिनेट करून ठराविक एक तारखा देऊन त्यांना तिथे पाठवून आपण व्यवस्थितरित्या आणि रुग्णांची कोणती ह्याचं न होता करून देत आहोत तर त्याबद्दल सर्व रुग्णांनी मावळ तालुक्यातल्या या मामाशिबीर महाशिबिराचा लाभ घ्यावा आणि हा कॅम्पल उपस्थित राहावे ही विनंती मॅडम आपल्याला दुसरा प्रश्न की या ठिकाणी जे इमर्जन्सी समजा पेशंट जर ह्या कालावधीमध्ये आलं तर त्याची सोय कशी करणार आहे आणि त्याच्यासाठी काय वेगळं नियोजन केलेलं आहे का त्यांच्या कालावधीमध्ये इमर्जन्सी सर्व्हिस इमर्जन्सी पेशंट जर आले तर त्यांच्यासाठी आपण तातडीची सेवा म्हणून आय सी बेड्स अवेलेबल केलेले आहेत आय सी मध्ये ऑक्सिजन सिस्टीम आणि व्हेंटिलेटर सध्या सगळं कार्यरत आहे आणि इमर्जन्सी पेशंट कुठलेही आले तर आपण या कालावधी तिथे त्यांची प्राथमिक उपचार आणि काही उपचार करून संदर्भ सेवेसाठी पुढे पाठवते साधारण आपण दरवाजामधनं शिरल्या आल्यानंतर कसं कसं नियोजन केलेलं आहे म्हणजे कुठल्या बाजूला काय केलं आहे हे साधारणपणे सांगता येईल का तुम्हाला आता उपजिल्हा रुग्णालयाच्या मेन एंट्रन्स पासून आत आल्यानंतर तिथे औषध विभाग औषध वितरण विभाग आणि हेल्थ डेस्क म्हणजे मदत कक्ष आहे मदत कक्षामध्ये कक्षा आपल्याला आप ऑपरेशनची uh, डेट दिली जाते आणि आपल्या काही समस्या सुद्धा त्या सॉल्व केल्या जातात ऑपरेशन त्याच्या अपोजिट साइड म्हणजे ट्रॉमा हॉस्पिटलच्या लॉबीमध्ये आपण रजिस्ट्रेशन आणि नाव नोंदणी हा विभाग चालू केलेला आहे तिथे आपण एक वीस ते पंचवीस ऑनलाईन सिस्टीम कॉम्प्युटर्सची ऑनलाईन सिस्टीम चालू केलेली आहे त्याच्याप्रमाणे आपण तिथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घेतोय आणि त्यानंतर पेशंटना सगळ्या पेशंटचं जनरल चेकअप होतंय आहे फर्स पी ई सी जी असे दोन मोठे बोर्ड्स आपण दिलेले आहेत ठराविक नंबर्सना तिथे जाऊन त्यांची तपासणी होते आणि त्यानंतर त्या पेशंटला त्या ठराविक स्पेशालिस्ट डॉक्टरकडे पाठवलं जातं स्पेशालिस्ट डॉक्टर तिथे त्या रुग्णांची तपासणी करतात त्यानंतर ते ऍडवाइस देतात की त्यांना मेडिसिन हवं आहे किंवा कोणाला शस्त्रक्रियेची गरज तर त्याप्रमाणे किंवा काही इन्व्हेस्टिगेशन जसं की एक्स रे होतोय किंवा बाकीच्या लॅब सगळ्या सर्व लॅब टेस्ट इथे फ्री ऑफ कॉस्ट होत आहेत ट्रुगनेट नावाचं मशीन आहे लागेल तसं उत्तम एक्झामिनेशन होत आहे जे पेशंटसाठी इथे उपचार चालू आहेत ॲडल्ट टी व्हीची वॅक्सिनेशन पण चालू आहे लसीकरण विभाग पण चालू आहे तर uh, हे सगळं इन्व्हेस्टिगेशन वगैरे दिल्यानंतर परत पेशंट डॉक्टरला कन्सल्ट करतोय मग डॉक्टरनी तिथे जे डॉक्टर ॲडवाईज दिले त्याप्रमाणे सर्जरी जर ॲडवायजेबल असेल तर खाली हेल्थ टेस्टला जाऊन त्या पेशंटनी त्या सर्जरीच्या uh, तारखे तारीख आणि हॉस्पिटलचे नाव हे तेथून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे तो पेशंट त्याच्या हॉस्पिटलला जाऊन तो सर्जरी करून घेणार आहे त्यासाठी आम्ही पुढे पण कॉर्डिनेटेड सिस्टीम ठेवलेली आहे तर यापुढे जे पेशंट या महिन्यात होती त्याच्यानंतर पुढील साधारण एक ते दीड महिन्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे कुठल्या तारखेला कुठल्या हॉस्पिटलमध्ये कुठल्या सर्जरीज काढतील याबाबतीत हॉस्पिटल कॉर्डिनेशन ठेवलेलं हो आहे त्याप्रमाणे आम्ही काम करतो तर सर आपलं प्रथम नाव सांगा आणि आपली पोस्ट काय आहे आणि आपण या इथे काय काय कशासाठी का, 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 उपस्थित आहात हे सांगा नमस्कार मी डॉक्टर प्रल्हाद पाटील मी मूळ पुणे महानगरपालिके आरोग्य विभागात वैद्यकीय पेपर प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे परंतु सध्या पदव्युत्तर शिक्षणासाठी मायमार मेडिकल कॉलेज येथे कम्युनिटी मेडिसिन या विभागात पदव्युत्तर शिक्षणासाठी आहे सर आपण या महाआरोग्य शिबिराला कशाप्रकारे कर, मदत करताय जे एकोणीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत दहा दिवसाचं महा आरोग्य रोग निदान शिबिर करण्यात आलेलं आहे माननीय आरोग्य माननीयोदय यांच्या वाढदिवसानिमित्त तर सदर शिबिरासाठी मायमार मेडिकल कॉलेजतर्फे इंटर्न्स डॉक्टर रेसिडेंट डॉक्टर आणि काही सिनियर वैद्यकीय अधिकारी हे रुग्णसेवा देण्यासाठी उपस्थित आहेत सदर आरोग्य शिबिरात एक प्रकारे जाणवलं